पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीच्या चर्चेत जोर, योगी आदित्यनाथ यांची भूमिका लक्षवेधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीच्या चर्चांना मागील काही दिवसांपासून जोर मिळाला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात उत्तराधिकारी कोण असेल यावरही चर्चा रंगली आहे. शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे मोदींच्या निवृत्तीच्या चर्चांना सुरुवात झाली. त्यांनी म्हटले की पंतप्रधान मोदींनी वयाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर राजकारणातून निवृत्त होण्याचा नियम बनवला आहे. या नियमानुसार मोदींनी निवृत्त होणे अपेक्षित आहे, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. एकीकडे या चर्चेला राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे, तर दुसरीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही या चर्चेवर भाष्य केले आहे. ते योगी म्हणाले की राजकारण हे माझे पूर्णवेळ काम नाही आणि मी एक योगी आहे, हे त्यांनी स्पष्ट केले. योगी आदित्यनाथ म्हणाले की ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कर्तव्य बजावत आहे आणि त्यांना भाजपने तिथे काम करण्याची संधी दिली आहे. मोदींच्या निवृत्तीची चर्चा. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर मोदी यांनी नागपूर येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिल्याची बातमी प्रसिद्ध झाली. त्यांची ही भेट त्यांच्या निवृत्तीच्या चर्चेसाठी असल्याचे सांगण्यात येत आहे. या भेटीबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात असतानाच उत्तराधिकारी कोण होईल यावरही राजकीय चर्चा सुरू झाली आहे. योगी आदित्यनाथ यांनी राजकारणाच्या विषयातील त्यांच्या भूमिकेवर बोलताना म्हटले की ते उत्तर प्रदेशच्या जनतेसाठी काम करत आहे आणि राजकारण त्यांचे पूर्णवेळ काम नाही. कधीपर्यंत हे काम करणार यावर उत्तर देताना त्यांनी सांगितले की त्यांचीही एक मर्यादा आहे. शिवसेना आणि इतर राजकीय पक्षांनी मोदींच्या निवृत्तीच्या चर्चेला पाठिंबा दिला आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी चर्चा होणे घाईचे मानले आहे. मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होईपर्यंत ते देशाचे नेतृत्व करतच राहतील आणि दोन हजार एकोणतीसमध्ये पुन्हा पंतप्रधान होतील, अशी त्यांची प्रतिक्रिया होती.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.